नमस्कार. पूर्वीच्या पिढीचे दाट आणि लांब केस तुम्हाला आठवतात का बरं? मी शाळेत असताना आमच्या वयाच्या सगळ्या मुलींचे केस खूप लांब आणि दाट असायचे. सध्या अगदी कोणाचेही लांब केस दिसले तर आपण दोन दोनदा वळून पाहू, इतके लांब केस दुर्मिळ झालेत. केसांच्या सगळ्या प्रकारच्या समस्या दिवसेंदिवस वाढतच चालल्या आहेत. केस गळणे असो किंवा तुटणे, अकाली पांढरे होणे किंवा कोंडा इत्यादी इत्यादी. याशिवाय बऱ्याच जणांची एक महत्वाची तक्रार असते म्हणजे माझ्या केसांना वाढच नाही. आता यासाठी बरीच कारणं आहेत, जसं आपल्या आहारातल्या विहारातल्या काही चुका आहेत किंवा आपली बदललेली जीवनशैली आहे, झोपण्याच्या उठण्याच्या बदललेल्या वेळा आहेत, प्रदूषण आणि सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे वाढलेला ताणतणाव. या सगळ्या कारणांचा परिणाम अगदी लहान मुलांपासून, शाळकरी मुलांपासून ते प्रौढ वृद्ध सगळ्यांच्या केसांवर दिसतोय. त्यामुळेच केस अकाली पांढरे होणे किंवा गळणे ही कोणत्या एका वयोगटाची समस्या राहिलेली नसून सर्वांच्याच काळजीचा विषय बनलाय. या सगळ्या समस्यांचा परिणाम अर्थात केसांच्या लांबीवर किंवा वाढीवर होतो. केस का बरं गळतात किंवा कोंडा का होतो, केस अकाली का पांढरे होतात, या सर्वांची माहिती आपण arham ayurved चॅनलवर वेगवेगळ्या व्हिडिओतून घेतलेलीच आहे. कारण केस हा खूप मोठा विषय आहे, सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. आजच्या या व्हिडिओत मात्र आपण केसांच्या या तक्रारी किंवा केसांची लांबी झटपट वाढावी म्हणून काही सोपे उपाय पाहणार आहोत. तुम्हाला केसांच्या समस्या असो किंवा नसो, केस सुदृढ असावे, दाट चमकदार असावे आणि लांब असावे असं ज्यांना वाटतं त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्की उपयुक्त आहे. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. दैनंदिन जीवनात आयुर्वेदाचं प्राचीन ज्ञान प्रॅक्टिकली कसं काय वापरता येईल हे arham ayurved चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एक प्रयत्न. तुम्हा सर्वांनाच आमचे व्हिडिओ आवडतात याची दिवसेंदिवस मिळणारी पावती म्हणजे दिवसेंदिवस वाढणारी सबस्क्रायबर्सची संख्या. तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. चला वळूया आजच्या विषयाकडे. केरळमधल्या किंवा दक्षिणेतल्या स्त्रियांचे सुंदर आणि दाट लांब केस अगदी जगप्रसिद्ध आहेत आणि या निरोगी केसांचं रहस्य आहे ते त्यांच्या आहारात आणि त्यांच्या वापरात असलेला नारळ. केरळ किंवा कुठलाही समुद्रकिनारा असू दे, तिथे नारळाचं पीक मुबलक असल्यामुळे त्यांच्या प्रत्येक जेवणात किंवा प्रत्येक रेसिपीमध्ये नारळाचा समावेश असतो. त्याचप्रमाणे शुद्ध खोबरेल तेल उपलब्ध असल्यामुळे त्यांच्या स्वयंपाकातही ते वापरलं जातं आणि केसांना लावण्यासाठी देखील याच शुद्ध तेलाचा वापर केला जातो.
आपलं हे नारळ किंवा श्रीफळ जे आहे त्याची महती खूप मोठी आहे, म्हणूनच त्याला कल्पवृक्ष म्हणतो आपण. नारळाचे आपल्या आरोग्यासाठी देखील असंख्य फायदे आहेत. म्हणूनच देवाला वाहण्यासाठी असो किंवा कुठलाही मंगल प्रसंग असो, अगदी डोहाळ जेवण किंवा लग्नविधी, कुठलाही कार्यक्रम असो, आपले सगळे विधी श्रीफळाशिवाय अपूर्ण असतात. नारळाचा आपल्या जीवनात, आपल्या आरोग्यात कसा आणि किती उपयोग होतो या संदर्भात Arham ayurved चॅनलवर यापूर्वीच वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही तो पाहू शकता. याच नारळाचा एक सोपा उपाय आज आपण पाहणार आहोत केसांच्या वाढीसाठी किंवा केसांची लांबी वाढवण्यासाठी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक नारळ. हा नारळ अशा प्रकारे खवून किंवा किसून किंवा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे आणि नंतर एका पंचामध्ये किंवा स्वच्छ रुमालातून नारळाचा हा किस टाकून त्याचं हे अशा प्रकारे दूध काढायचं आहे. यालाच आयुर्वेदानुसार म्हणतात नारळाचा स्वरस. हे कोकोनट मिल्क किंवा नारळाचा स्वरस केसांच्या मुळाशी लावून ठेवायचं आहे. किती वेळ लावायचं तर साधारण 20 ते 25 मिनिटं. आठवड्यातून एकदा किंवा दोन वेळा हा स्वरस किंवा कोकोनट मिल्क केसांच्या मुळाशी लावून ठेवलं आणि नंतर 20-25 मिनिटांनी केस धुतले. त्यामुळे केसांच्या लांबीवर, केसांच्या सगळ्या समस्यांवर खूप फायदा मिळतो. हे नारळाचं दूध लावल्यामुळे केसांचं मुळापासून पोषण व्हायला मदत होते. केसांची मुळं स्ट्रॉंग तर केस स्ट्रॉंग हे तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे. पण जेव्हा शरीरातले वात आणि पित्त हे दोन दोष प्रमाणाबाहेर वाढतात तेव्हा केसांच्या मुळाची त्वचा देखील कोरडी पडते, त्याचं पोषण होत नाही आणि तिथे कोंडा होणं, खाज येणं किंवा केसांची मुळं आहेत ती कमजोर होतात आणि त्यामुळे केस गळू लागतात किंवा अकाली पांढरे होऊ लागतात किंवा केसांची वाढ जी आहे ती खुंटते. अशा सगळ्या परिस्थितींमध्ये नारळाच्या दुधाचा फायदा होतो. आधुनिक संशोधनानुसार सुद्धा या दुधामध्ये एक अँटी इन्फ्लमेटरी म्हणजे सूज कमी करणारं तत्व आहे. त्याचबरोबर यामध्ये vitamin A, B1, B2, B3 आणि व्हिटॅमिन E भरपूर प्रमाणात असतात. एका संशोधनात असं आढळलं की जेव्हा वाढत्या वयाबरोबर केसांची चमक कमी व्हायला लागते किंवा केस गळायला लागतात, केसांची लांबी वाढत नाही, तेव्हा नारळाचं दूध पिल्यामुळे किंवा लावल्यामुळे केसांची चमक वाढते, त्याचबरोबर केसांची गळती कमी होते आणि केसांचा व्हॉल्यूम किंवा लांबी वाढायला मदत होते. म्हणजेच हे नारळाचं दूध लावण्याबरोबर पोटातूनही घेतलं तर अधिकचा फायदा मिळतो. आता हे जे दूध आपण आता स्वरस जो आपण बनवला तो लावण्यासाठी किंवा पिण्यासाठी वापरावा आणि त्याच्यानंतर जो चव राहतो नारळाचा, जो किस राहतो वरचा, त्याचं काय करायचं तर अर्थात तो स्वयंपाकात वापरायचा, भाजीत, आमटीत, डाळीत. तो सर्वांच्या आहारात गेला तर त्याने सगळ्यांच्याच केसांना दुप्पट फायदा होईल. म्हणजेच आठवड्यातून एकदा किंवा दोनदा हा नारळाच्या स्वरसाचा, कोकोनट मिल्कचा प्रयोग केला की काय होणार आहे तर तुमच्या केसांनाही फायदा होणार आहे आणि हा ओला नारळ जो आहे तो तुमच्या आहारात गेल्यामुळे केस, डोळे, त्वचा, आपली हाडं या सगळ्यांना उपयोग होणार आहे.
हा झाला पहिला उपाय. आता दुसरा एक आणखी सोपा उपाय म्हणजे आवळा चूर्ण नियमितपणे घेतलं तर 3 महिन्यात केस गळती कमी होते आणि केस दाट होऊ लागतात. जर केस खूप विरळ झालेले असतील तर त्या ठिकाणी कमी वय असेल तर नवीन केस देखील उगवतात. साधारण 5 ग्रॅम आवळा चूर्ण दिवसातून 2 वेळा घरी बनवलेल्या तुपाबरोबर घ्यावं. च्यवनप्राश हे आवळ्यापासून बनवलेलं अगदी श्रेष्ठ असं रसायन औषध आहे. वैद्यांनी आणि शास्त्रोक्त पद्धतीने बनवलेला च्यवनप्राश असेल तो नियमितपणे घेतला तर केसांची लांबी, चमक वाढते आणि सगळ्या तक्रारी कमी होतात. Arham आयुर्वेदचा हा शास्त्रोक्त विधीने बनवलेला च्यवनप्राश तुम्हालाही हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आता तिसरा परिणामकारक उपाय आहे तो म्हणजे नस्य. डोक्याच्या किंवा केसांच्या सर्व तक्रारींसाठी जे जे औषध नाकाद्वारे दिलं जातं ते अतिशय परिणामकारक असतं. घरी बनवलेलं तूप किंवा काही विशिष्ट औषधी तेलांचं नियमितपणे नस्य केलं तर केसांची लांबी वाढायला नक्की मदत होते. तर हे आपण पाहिले 3 सोपे उपाय केसांची लांबी आणि व्हॉल्यूम दोन्ही वाढवण्यासाठी, तक्रारी कमी करण्यासाठी. सर्वांनी किमान 3 ते 6 महिने हा प्रयोग अवश्य करून पाहायला हवा. अर्थात त्यापूर्वी केस गळती किंवा इतर समस्यांची जी मूळ कारणं आहेत ती शोधून दूर करायला हवीत, हा महत्त्वाचा मुद्दा नक्की लक्षात ठेवा. आजच्या माहितीचा तुम्हा सर्वांना उपयोग होईल अशी मला खात्री वाटते. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.